भूमिका काय असणार?
नाही, लोकसभेला मी खासदारांचं काम करणार ना, खासदाराचं काम करणार ना मी.
हा, हेच हेच.
नाही नाही, जवळ एक आहे, पण जो आता जो विषय आमचा काय चाललाय तुमचा की मग प्रवेशाचा चाललाय, हा बाकीचा लोकसभेचा निवडणुकीचा विषय नाही काही.
शरद सोनवणेंना शरद सोनवणेंना शरद
म्हणून आमचं म्हणणं आहे की लोकसभेच्या अगोदर आमचा उमेदवार
हा. डिक्लेअर करावं असं असं म्हणणं आलेलं आहे. असं बाळासाहेब बोलले, बाळासाहेब बोलले ना.
आमचं म्हणणं नाही, नाही, त्यांनी उमेदवारी नाही डिक्लेअर केली.
शरद सोनवणेंना
लोकसभेच्या अगोदर शिवसेनेची उमेदवारी जुन्नर तालुक्यात डिक्लेअर केली नाही, मग तुमची भूमिका?
मग काय नाही, लोकसभेला काम करावं लागणार आहे मला.
loksabha आणि vidhansabha एकत्र येते.
कुठे नाही नाही
ऐका ना, जर एकत्र येते तर त्यावेळेस तुमचं काय भूमिका राहील मग?
अहो, कशी एकत्र येईल?
नाही नाही, आता सर्जिकल स्ट्राईक ऐका ना, एअर स्ट्राईकमुळे कदाचित त्याचा फायदा घेण्यासाठी राज्य सरकार सहा महिने आधी अ, vidhansabha विसर्जित करून एकत्र निवडणुका घेऊ शकते फायदा घेण्यासाठी.
नाही येत, नाही येत. अहो, निवडणूक आयोगाचा प्रोग्राम लागलेला आहे, ती काय काय वेगळं भाजी भाकरी नाही, तो मोठा प्रोग्राम असतो, तो होऊ शकत नाही.
आता आता तुम्ही ऐका ना, आता तुम्ही असं सांगितलं की जर आमदारकीचा उमेदवार डिक्लेअर केला नाही तरी खासदारांचं काम करावं लागेल. आता तुमच्या तोंडातून असा शब्द आलेला आहे, नेमकी भूमिका स्पष्ट करा. मग ही मिटिंग कशासाठी केली?
मग स्पष्ट भूमिका ना, विषय कोणता चाललाय?
म्हणजे आमदारकीचा उमेदवार जर इलेक्शनच्या आधी जर डिक्लेअर केला नाही तरी तुम्ही काम करणार खासदारांचं?
आहोत. बाळासाहेब दांगड जरी दोन हजार चारला शिवसेना सोडून गेलो, आम्ही सैनिक गेलेलो नाहीये, आम्ही जागेवर आहे. बाळासाहेब असले आम्ही सगळे जागेवरती आहेत. त्यांचा जीव का प्राण होतो आम्ही बाळासाहेब दांगटांचा, पण आम्ही पक्ष नाही सोडला.
म्हणजे तुम्ही तिकीट डिक्लेअर नाही केलं तरी खासदारांचं काम करणार.
आज- नाही, नाही, तिकीट मिळावं हे आमच्या प्रांजळ इच्छा आहे.
त्यांच्या तोंडातून ना, मी नाही
आता हा पक्षाचा हा जो विषय आहे हा पक्षाकडे आहे ना. जरी उद्धव ठाकरे साहेबांचे पक्षप्रमुख असले ते सुद्धा चांगला विचार करतील ना. हे जे आम्ही कार्यकर्ते आहोत, विचार केला जाईल ना.
राजे- राजे, मग ही-
त्यांची मागणी काय आहे?
म्हणजे तुमची भूमिका असं आहे का, उद्या जर सोनवणेंना पक्षात घेतलं तर तुम्ही पक्षातच राहणार का?
हा. उद्या म्हणजे
तुम्हीच बोलले ना हो. आता तुम्हीच बोलले.
त्यांनी पक्ष प्रवेश केल्यानंतर तुम्ही शिवसेना तुम्ही म्हटलं ना मी आल- किती आले किती गेले.
बाळासाहेब दांगडे जर गेले तर तुम्ही तिथंच आहे.
नाही सोडली ना, मग तुम्हाला स्पष्ट सांगितलं ना मी.
म्हणून तर सोनवणे
भविष्यात पण तुम्ही इथं
प्रवेशाचा प्रवेश प्रवेश हा विषय नंतरचा
अहो तांबे साहेब, राजे साहेब, राजे एक मिनिट, एक मिनिट. अहो ते बोलतायत ना, एकच मिनिट. राजे साहेब ऐका, ही मिटिंग कशा संदर्भात आहे? ही मिटिंग आमदार शरददादा सोनवणेंना सेनेत जर घेतलं, अहो दोन मिनिटं ऐका, तर प्रश्न तर ऐकून घ्या.
व्हॉट्सअपला फिरलंय, व्हॉट्सअपला जे आम्ही बघतोय वाचतोय त्याच्यामुळे फार सर्वसामान्य खालच्या कार्यकर्त्यांना मध्ये संभ्रमावस्था झाली, ते एकमेकाला फोन करायला लागले आणि एक तासामध्ये बाळासाहेबांनी मला फोन केला, म्हणजे सर राजे तुम्हाला
ऐका राजे, आता तुम्हीच एका प्रश्नाचं उत्तर द्या की जर उद्या शरददादा सोनवणे जर सेनेमध्ये आले तर तुमची वैयक्तिक भूमिका काय? पक्षाची तुमची वैयक्तिक भूमिका काय?
तिकीट ताईला झाल्यानंतर ते येणार आहेत.
अहो आल्यानंतर काय?
अडचण नाही येणार मला.
काय येणार?
आता तुम्ही ते ऐका ऐका, आता तुम्ही तेच वाक्य वापरलं, तर तिकीट डिक्लेअर झालं नाही तरी मी खासदारांचं काम करतो.
फोन
स्टँडिंग आमदार आहे ते, आमदारकीचे उमेदवार आहे, आमदार आहे स्वतः ते आता.
कसं तिकीट भेट?
एक मिनिट, हे तुमचे प्रश्न सगळे बरोबर आहेत, परंतु ते जर का तर मध्ये चाललेले आहे हे सर्व समजून घ्या. आणि तुम्ही लोकसभेची काम आम्ही करणार आहे, लोकसभेचं काम आम्ही करणार आहे, ध्यानात ठेवा.
बरं, ते जाऊ द्या, ते जाऊ द्या, बाकी जाऊ द्या, तुमची भूमिका सांगा सर.
हा.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.